कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध या आठवड्यात कर्मभावात बलवान असून गुरु आणि शुक्र दोघेही अनुकूल दृष्टी देत असल्याने कामकाजात चांगली प्रगती या आठवड्यात तुम्हाला बघायला मिळेल. निर्णय क्षमता वाढेल आणि नवीन संधी मिळतील, त्याचा योग्य तो लाभ घ्या. व्यक्तिगत जीवनामध्ये कुटुंबात समतोल राहणार असून पालकांसोबत वेळ घालवण्याच्या संधी तुम्हाला या आठवड्यात मिळतील. काही जणांना घरात छोटासा एखादा धार्मिक सोहळा करण्याचा योग जुळून येईल. जुन्या नात्यांमध्ये पुन्हा विश्वास निर्माण होईल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कार्यक्षेत्रात जबाबदारी वाढेल, पण त्यातून प्रगती होणार आहे. सरकारी कामांना गती येईल. व्यावसायिकांसाठी नवीन व्यवहार यशस्वी होतील. आर्थिकदृष्ट्या नियमित उत्पन्नात वाढ होणार असून आठवड्याच्या शेवटी नवा आर्थिक स्रोत तुम्हाला मिळू शकतो. खर्चाचे योग्य नियोजन करा. प्रेम व प्रेमसंबंधात पारदर्शकता ठेवा. जोडीदाराशी संवाद वाढवा. अविवाहितांसाठी कुटुंबातून एखादी शुभकारक बातमी वार्ता या आठवड्यात तुम्हाला मिळू शकते. आरोग्यदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना थोडासा थकवा, डोळ्यांचा त्रास संभवतो. दिवसातून किमान दोनदा थंड पाण्याने डोळे धुवा आणि तुळशीची पानं आपल्या आहारात ठेवा. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा आणि फिकट तपकिरी, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे 28 व 31 ऑक्टोबर. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी सकाळी एका तुळशीच्या झाडाभोवती 3 प्रदक्षिणा घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळेला तिथे जप करा. जर तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर तुळशीकडे बघून स्वतःभोवती 3 वेळेला प्रदक्षिणा घातल्यात तरी त्या तुळशी मातेला पोचतील. आणि हा उपाय तुमचा बुधदोष कमी करून मनाची स्पष्टता आणि कामात तुम्हाला यशकीर्ती संपदा प्राप्त करून देईल. तूळ रास. तूळ राशीचा स्वामी शुक्र नवम भावात असून भाग्याचा योग प्रबळ असणार असून चंद्र लाभ व कर्मभावात भ्रमण करत असल्याने नव्या कामांची सुरुवात ह्या आठवड्यास करण्यास योग्य काळ आहे. गुरुची दृष्टी तुमचं मन शांत ठेवेल आणि बुध तुमच्या संवाद कौशल्याला धार लावेल. व्यक्तिगत जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये वातावरण आनंददायक आणि उत्साहवर्धक असणार असून घरात पाहुण्यांचा वावर, धार्मिक कार्य किंवा प्रवासाचा योग आहे. बालकांकडून मानसिक आधार मिळेल. काही जणांना जुनी इच्छा पूर्ण होण्याचा आनंद मिळेल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत असलेल्यांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे सहकार्य वाढणार असून व्यापाऱ्यांना नवीन संधी आणि व्यवहार लाभदायक ठरणार आहेत. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिरतेचा असून नवा उत्पन्नाचा स्रोत सापडेल. काही जणांना जुने पैसे किंवा कर्ज वसूल होण्याचा योग आहे. प्रेम व नातेसंबंधामध्ये प्रामाणिकपणा महत्त्वाचा ठरणार असून जोडीदाराशी संवाद स्पष्ट ठेवा. कुठल्याही प्रकारचे गैरसमज निर्माण होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. नात्यात नवा गोडवा निर्माण होईल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना थोडासा थकवा व पायात जडपणा जाणवू शकतो. पुरेशी झोप घ्या आणि चालण्याचा व्यायाम करा. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा, शुभ वार आहे शुक्रवार व तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ दिनांक आहे 27 व 31 ऑक्टोबर व तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येणाऱ्या शुक्रवारी सकाळी श्री लक्ष्मीच्या फोटोसमोर तांदूळाची एक छोटीशी रास घाला आणि त्यावर 5 वेळा ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असं उच्चार करा. हा उपाय केल्यामुळे घरातील धनप्रवाह टिकून राहील आणि कौटुंबिक शांती मिळेल. मंत्रजप झाल्यानंतर ते तांदूळ बाहेर पक्ष्यांना नेऊन अर्पण करा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी मंगळ अत्यंत प्रभावी असणार असून सूर्य आणि बुध तुमच्या 12व्या भावात असल्यामुळे तुम्ही अंतर्मनाशी निगडीत गोष्टींवर ह्या आठवड्यात विशेष विचार कराल. चंद्राचे कर्मभावातील भ्रमण नवीन निर्णय घेण्यास तुम्हाला प्रेरित करेल. व्यक्तिगत जीवनामध्ये घरात लहान बदलांची योजना होऊ शकते. काही जणांना कुटुंबात समजूत काढण्याचं काम करावं लागेल. मानसिकदृष्ट्या तुम्ही अधिक खोल विचारात ह्या आठवड्यात राहणार आहात. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत गुप्त प्रयत्नांना यश मिळेल. वरिष्ठांना प्रभावित करण्याच्या संधी मिळतील. व्यापाऱ्यांनी गुप्त व्यवहार शक्यतो टाळलेले बरे. सरकारी कामात यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या खर्चात थोडी वाढ होणार असली तरी ती योग्य गोष्टींवरच होणार आहे. जुने देणे मिळू शकते. आर्थिक नियोजन पुन्हा तपासण्याची वेळ ह्या आठवड्यात येणार आहे, तेव्हा हिशेब नीट ठेवा. प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. जुन्या वादांचा शेवट प्रेमाने होईल. अविवाहितांना अनपेक्षित ओळखी जुळणार असून एखादी नवीन ओळख ह्या आठवड्यात होऊ शकते. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना रक्तदाब व डोकेदुखी संबंधी त्रास या आठवड्यात जाणवू शकतो. दिवसातून किमान एकदा लिंबू पाणी घ्या. सूर्यास्तानंतर ध्यान किंवा शांतपणे बसणे मनशांतीसाठी तुम्हाला उपयुक्त ठरेल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे लाल व तपकिरी, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे 28 व 29 ऑक्टोबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी लाल फुलं आणि एक मूठ तांदूळ एका वाटीत ठेवून घराच्या दक्षिण दिशेला ठेवा आणि ओम अंगारकाय नमः हा मंत्र तिथे उभं राहून 11 वेळा जप करा आणि नंतर ते तांदूळ पक्ष्यांना अर्पण करा. हा उपाय केल्यामुळे मंगळदोष कमी होऊन राग आणि तणावावर तुम्ही नियंत्रण ठेवण्यात यशस्वी व्हाल.